टाकून घेऊ. त्याच्यात टाकू हळद, तिखट आणि आपलं मीठ, नमक. तर मी आता मिक्स करून घेते. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी सकाळीच सुरुवात करते. म्हणजे घरातले सर्व कामं झाले माझे आणि आमच्या कॉलनीत ना एक आजी वारल्या, तर तिथं गेली होती आणि पोहे वगैरे चहा पोहे घेऊन गेली होती, त्याच्यामुळे उशीर झाला मला. भाकरी टाकून घेतल्या मी आणि आज बनवायची आपल्याला मसाल्याची पाटोळ्याची भाजी आणि खानदेशमध्ये कशी बनवता ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी इथं आहे ना बेसन पीठ घेतलंय एक वाटी, त्याच्यात आपण ओवा टाकून घेऊ. ओवा टाकून घेऊ, त्याच्यात टाकू हळद, तिखट आणि आपलं मीठ, नमक. तर मी आता मिक्स करून घेते. आणि आपलं जसं चपातीला मळतो ना तसं निंबर गोळा मळायचा. थोडीशी तेल, थोडं तेल टाकून घेऊ हातावरती. तर आपलं बेसन पीठ भिजून झालेलं आहे आपलं पातोडींचं. तर आता आपण हे ना भाजीची पूर्ण तयारी करून घेऊ. तर मी इथे घेतलेले आपलं जसं आपण मसाल्याच्या भाजीला बनवतो ना तसंच घ्यायचं. इथं अद्रक घेतलंय, खोबरं भाजून घेतलंय, लसूण आणि कांदा. तर मी ना टाकून घेते आता मिक्सरच्या भांड्यात. इथं गरम मसाला घेतला, तिखट घेते आणि हळद घेते. हळद बी मी त्याच्यातच टाकून देते. थोडं पाणी टाकून आपण फिरवून घेऊ. मसाला झाला आपला आला, मस्त मसाला होऊन गेला. आणि इथे ना तेल सुद्धा टाकलं गेलं.
आणि मसाल्यामध्ये आपण सर्व टाकलंय, त्याच्यामुळे नुसतं आपल्याला हलवायचं आहे. तर मसाला आहे ना भाजला गेला आपला, हे बघ किती छान झाला. आणि इकडे ना पाणी गरम ठेवून दिलेलं आहे मी, आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे. तर गॅस बंद करते, पाणी टाकते आता. हे बघा पाणी टाकते मस्त. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं आपण टाकून घेऊ. नमक टाकते मी. तर आपली भाजी आहे ना पातळ आणि घट्ट बघायची आणि मग आपण एसर टाकायचं. हे बघा एसर केलेलं आहे. आणि जर एसर राहिलं नाही ना तर मग काय करायचं, मग एवढं घेऊ आपण. हे केलेलं नाही राहिलं ना तर मग आपण थोडं बाजरीचं पीठ घ्यायचं आणि बेसन पीठ घ्यायचं आणि तेलामध्ये ना थोडंसं असं भाजून घ्यायचं आणि थंड झाल्यावर आपण ते पीठ याच्यात टाकायचं भाजीमध्ये. तर हे बघा हे पीठ पाणी मी टाकून घेते. टाकायचं. आणि आपलं पीठ बघा किती छान झालंय. तर आपण हे ना असं पीठ घेतलेलं आहे आणि मस्त चपातीसारखं लाटून घेऊ आपण त्याला.
मी ना पोळपाट काढायचा कंटाळा केला, म्हटलं आता धुवून ठेवलं तर याच्यावरतीच करून घेते. आणि आपली भाजीला मस्त उकळी आलेली आहे. अशी. आणि जास्त करून ही भाजी ना खानदेशमध्ये जास्त बनवली जाते, पाटोळीची भाजी. आणि याला कच्च्या पाटोळ्या म्हणतात. तर आपली पोळी लाटली गेली. हे बघ, किती छान अशी पोळी झाली. आणि आपण तिला आता मस्त कट करू. आणि आपली ना उकळी आलेली आहे, एकदम छान अशी मस्त उकळी आलेली आहे. तर आपण हे ना एक एक करून मस्त टाकून देऊ. आणि तर हे किती छान अशी मस्त. आणि चांगली एक दोन उकळी काढायची आणि आपल्या पाटोळ्याला म्हणजे लवकर शिजून जाता बेसन पीठमुळे. मस्त. तर हे बघा, भाजीची मस्त दोन उकळ्या झाल्या आणि मी गॅस कमी केला होता. आता आपली मस्त भाजी झाली आणि तेल जास्त टाकलं नाही मी, नाही तर आमच्या खानदेशमध्ये तेल जास्त टाकता भाजीमध्ये. तर कोथिंबीर टाकून देते, गॅस बंद करते. मस्त. तर आता बघा 12:30 पाऊण झालेला आहे आणि आता बसतो आम्ही जेवायला आणि आज उशीर झाला आम्हाला. तर मी गेलेली होती दवाखान्यात आणि आत्ताच आली मी. आता 7:30 झालेले. स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे. सकाळी जी एक्स्ट्रा भाजी करून ठेवली होती, मसाल्याची भाजी, आणि मुलांनी तर पोहे खाऊन घेतलं, तर मुलांनी जेवणच नाही केलेलं आहे. मंचुरियन वगैरे करून दिलं होतं मुलांना.
आणि मी दवाखान्यात गेली होती ना, त्याच्यामुळे बघा पूर्ण ग्लास करून ठेवले माझ्या मागे रचाईचे बाकी. आता ते म्हणजे धुतलेले कप आहे, पण ती कपांमध्ये सुद्धा पाणी पिते. घेऊन घे जेवण. तर ती जेवण घेते. सकाळचं तिने जेवण केलेलंच नाही आहे, नुसती पोह्यावरती आहे. तर चला आता स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे मला. मी बसले आता आणि दवाखान्यातून आता चाली मी चालू. गुड्याने झाडू वगैरे मारून ठेवलेला होता. मी तर मारलेलाच होता, पण तरी बी तिने आवरून ठेवलेलं होतं. म्हटलं झाडू, आणि ती होती ना मस्त्या करते ती हे बाहेरचं घरात, आणि तिची मैत्रीण आलेली होती वाटतं. तर चला मी ना आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.